गेल्या वर्षी धनतेरसला आमच्या घरी आम्ही वॉशिंग मशीन घेतला होता. यावर्षी पण जाऊचं सुरू होतं. आज धनतेरस आहे तर काहीतरी घेऊया. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आहे धनतेरस, तर तुम्हा सर्वांना धनतेरसच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळीच उठून कचरा काढला, पाणी पण मारून घेतलं. त्यानंतर रोजप्रमाणे माझा काढा बनवत असते. तेवढ्यातच बिट्टू उठली, नाहीतर ती खूप लेट उठते, पण आज मात्र सुट्टी असल्यामुळे लवकर उठली. ती आली ना मम्मी, ती आली. ये, आता उठली ती, डायरेक्ट तुझ्या रूममध्ये गेली. मी म्हटलं आली नाही ती ड्युटीवरून, अजून वेळ आहे. ते तुला उठवायला. चला, येऊ दे मम्मीला, चला.
मम्मी, अजून जायचंय.
कुठं?
फ्रॉक घेऊन.
नाही, फ्रॉक घालून जायचं नाही.
मध्ये.
सुट्टी लागली ना आता, सुट्टी. चलो, अब 8 दिन छुट्टी.
नाही.
10 दिन छुट्टी. हो.
लवकर ट्युशन आहे म्हणून उठली ते.
हो का?
हा, उद्या लवकर ट्युशन आहे.
हिची स्कूल 28ला, तुझी 2 तारखेला. बापरे. अरे, तिची एक्झाम आहे ना.
मम्मी, माझे नाही.
28ला. हो.
4
हो, नो, 28ला. सर्वात आधी किचनमध्ये आल्यानंतर काढा बनवून घेतला. काल जाऊची नाईट ड्युटी होती, आता त्या घरी आल्या. घरी आल्यानंतर बिट्टू सोबत त्यांची मस्ती दररोज असतेच.
मोठा कूलर.
छुट्टी आहे छुट्टी. क्यूट झाली बिट्टू, क्युटी पाय दिसते.
जायचंय ना.
अरे, नाही जायचंय ना बाबा रे.
टीचर बोलायला.
कोण बोलवलं? टीचर बोलवलंय? नाही बोलवलं टीचर.
ते असं पकडा.
हॅपी दिवाळी आल्याशी.
काय आणशील मला?
फटाके.
कपडे नाही आणशील का तू?
मला पण, दोघींना पण.
दोघींना पण.
तुला तिले.
अच्छा.
आईला.
मम्मी, फोन मी.
कुठं जायचंय तुला?
ना, आतूच्या घरी.
तू तर फ्रॉक काढून टाकलास.
ना,
आता पाहिजे. आतूकडे जायचं.
दे ना फोन.
हा, आईला जेवू दे ना जरा, देते ना. आता केस केले ना, आता तिने ठेवून बसली, बिट्टूने केले. आज तर या बाजूला सुद्धा पिंपल्स यायला लागले. या बाजूचे फुटले आणि या बाजूला.
पिंपल्सची येत असलेली मात्रा बघून मला तरीच वाटते आता ती ड्रिंक मला बंद करावी लागेल, कारण ते खूप चेहऱ्यावर येत आहेत आणि येईल दिवाळीच्या वेळेस. झोपली काय? ए, तू तर सो गई, फराळ नाही करणार क्या? ते विचारल्यानंतर तिने मला एवढी बडबड सुनावली, शेवटी मी गपचूप रूमच्या बाहेर निघून आली. आताच नाईट ड्युटी करून आल्या, काम केलं, आरामसुद्धा केला नव्हता. तर आता त्या आराम करतायत, मी रूमच्या बाहेर आली. पिट्टूची मस्ती सुरू. काल रात्री मी रव्याचं हे केलं होतं, याचं थोडंसं ना म्हणजे पाक कमी जास्त कमी जास्त झाला तर असं होतं, त्याचे लड्डू झाले नव्हते, मग मी शेवटी ते ठेवून दिलं, कारण की 11 वाजले होते मला. आता मी त्याचं माझ्या हातात घेतलं, आता हळूहळू हळूहळू करून हे बिघडलं होतं, मग मी रात्री जास्त वेळ घालवला नाही, मला माहिती होतं याला वेळ लागणार, म्हणून मी जेवण झालं म्हटलं उद्या करते. तरी ते परत थोडासा पाक बनवला, त्या पाकामध्ये हे बनवलेलं रव्याचं याच्यामध्ये टाकलं, असं झालं. 5-10 मिनिटांनी याचे लाडू बनवले. मी कुठलीही वस्तू माझ्याकडून नाश जरी झाली तरी पण त्याचा वापर परत म्हणजे अजिबात त्याचा नाश होऊ देत नाही, काही ना काही करून त्याचं बनवते म्हणजे बनवते. गेल्या वर्षी पण सेम झालं होतं, या प्रोसिजरनीच मी लाडू बनवले होते, पण त्यावेळेस जरा पातळ झालं होतं, यावेळेस जाड झालं, म्हणजे यावेळेस असं झालं पाक कमी पडला, सर्व मेजरमेंट सर्व व्यवस्थितच होतं, पण तरी हे असं झालं, ड्राय झालं. आणि गेल्या वेळेस असं पातळ झालं होतं भरपूर. गेल्या वर्षी पण मी लाडू वाया जाऊ दिले नाही आणि यावर्षीसुद्धा हे लाडूचं बॅटर वाया जाऊ देणार नाही. काही ना काही उठाठेव मी करतच असते. जर तुमचे हे लाडू रव्याचे लाडू बिघडले, माझे रव्याचेच लाडू बिघडतात शक्यतो, बेसनाचे वगैरे काही बिघडत नाही. लाडू जर बिघडले तर अशा पद्धतीने ते नीट होऊ शकतात. थोडंसं पाणी घ्यायचं एक वाटी, त्यामध्ये थोडंसं साखर विरघळून घ्यायचा, त्यानंतर जे आपण रव्याचं बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये तो पाक ॲड करायचा, मग तुमचे लाडू परफेक्ट बनतात. आता तुम्हाला पुढे दिसेलच. बाय.
बाय.
मला काय आणशील?
चॉकलेट.
चॉकलेट?
हं.
ओके.
तुला आवडते चॉकलेट?
हो.
मग आणते मी चॉकलेट.
Bye bye. Bittu, दादी, दादू, आर्यन हे चौघं निघालेत आत्तूकडे जायला. जेवत नाही का हो माकड? अहो माकड, जेवत नाही का?
डुकरीन तूच जेव.
गजब बेइज्जती है।
मी जेवत नाही डुकरीन, मी नंतर जेवणार आहे.
तू खाल्लं पिल्लं वाटतं. दोघींनी मिळून जेवण केलं, तिने आराम केला आणि मी रव्याचे लाडू बनवून घेतले. अजिबातही माझे रव्याचं जे बॅटर आहे वाया गेलं नाही. दिम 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी. आता 4000 रुपयाची साडी दिली माझ्या नवऱ्याने घेऊन मला दिवाळीला. काकू, 4000 रुपयाची साडी.
हो. चला ना.
मग.
हो का?
चांगलं आहे ना माय? अजून काय पाहिजे मग तुला?
तुम्हाला काय खरं वाटत
मला नाही वाटू राहिलं.
खरं वाटत आहे का तुम्हाला?
मला नाही वाटू राहिलं म्हणून तर म्हणून राहिलं, माझं लेकरं चांगलं आहे.
कारण दिवाळीला 2 दिवस राहिले, त्यांनी मला अजूनही साडीचं विचारलं नाही, म्हणून मी मुद्दाम त्यांना चिडवण्यासाठीच म्हटलं होतं. बरोबर काम संपलं आणि माझे कार्टून घरी आले. चला झाले 1 किलोचे लड्डू, लावले बदाम. तसं तर जाऊचं दुपारपासूनच सुरू होतं की आपण जाऊया कपाट बघायला, पण मी दिवाळीचा फराळ करत आहे, त्यामुळे माझी अजिबातही बाहेर जायची इच्छा होत नाही आहे. पण तिची इच्छा आज कपाट घ्यायची होती म्हणून तिच्यासाठी मी गेली, कारण धनतेरसच्या दिवशी नवीन वस्तू घेणं ही चांगलीच गोष्ट. घेतली आमची लालपरी, आम्ही दोघी निघालो. पोचलो फर्निचरच्या दुकानामध्ये. तिथे गेल्यानंतर मी शूट घेत होती. दादा म्हणाले की आमच्या इथे शूट घेणं अलाउड नाही आहे, पण तरी त्यांनी मला असा थोडासा शूट घेऊ दिला. 15-20 मिनटं आम्ही तिथेच फर्निचर बघितलं आणि तिथलं फर्निचर खरंच खूप छान होतं. पहिल्या दुकानामध्ये आम्ही एक फिक्स करून ठेवलेलं होतं, पण समोरच एक फर्निचरचं दुकान होतं. घरी जात असताना तिथे सुद्धा बघून घेऊया. तिथे पण होते बरेच, पण एवढी काही छान क्वालिटी वाटली नाही. पहिल्या दुकानामधलाच कपाट आम्ही फिक्स केलेला. घरी आलो, कपडे चेंज केले नाही तर स्वयंपाकाला लागलो, कारण घरातले सर्व आमची वाट बघत होत्या, कधी येणार आणि कधी स्वयंपाक करणार आणि कधी आमची पेटपूजा होणार. आजचा छोटासा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.